पैसो ना. काय करायचं विचार करतोय विचार. कसं काय तो तुला बघितला? अरे बाई माणसाच्या पाठी
ए, नाव काय तुझं?
कसं काय तू? माझं नाव,
अरे तुझं नाव काय?
माझा माझं नाव वासंती.
हा. वा संती.
ए, संती नाही, अरे संतीने त्या नाव सुद्धा करू नको त्याच्यात तर.
अरे अरे वासंती ना.
वा संती म्हणून कसं सांगतो वासंती. काय बघतो?
एक काम आहे तुझ्याजवळ.
आता वाटोळा जाऊ. आता मी अडचणीतच गावले ना.
तुमचे नाव सांगा पहिले.
तुझ्याजवळ.
बाबा मी तुला सांगते काम काय बरं असतं तुम्ही नाही म्हणत नाही, पण आधी माझा घरवाल्यांका विचारता.
ए! तिसऱ्याला नाही, तुला माहीत मला माहीत, आपल्या दोघांशिवाय तिसऱ्याला कळवायचंच नाही.
मग मग काय सांगते का? अरे पण तुका मी ओळखलं नाही, काम सांगा केलं त्याला पण बघलाच नाही तर लांब राहू.
मला ओळखलं नाही. अरे समजावून सांगतोय,
अरे पत्ती बाई म्हणून मी एवढे कोणतरी बघल्यानंतर काय म्हणते?
ओळखशील सांगतो.
हा
एवढ्या एवढ्या लहान मुलांना मी सराकर चिरतो. रजस्वला नारी असताना त्यांच्या नरडीचा घोट देतो. अघोरी रक्तवाचा नाव.
अघोरी तो तू.
हा हो.
अरे पुढे तुका बघले का बियारे अंग काढलंय ना, आता तुझी मागा भीती वाटत नाही.
हा. ए, आता का घाबरत नाही?
आता तू चांगलं, मी बारक्या बारक्या पोरांका कापतोय, मोठ्यांका नाही.
ए! अरे रजस्वला म्हणजे मोठ्याच नारी,
तसला काय बोला नको तू.
कळलं?
हा
आणि हे जर काम केली तर आयुष्यभर पुरे एवढं धन दे, काही कमी नाही. हवं ते मग
मागा तितके पैसे
दिलं.
वा असलो माणूस मग अजून गावलेलोच नाही. यांना जर सांगाल तितके पैसे ते दिल्या तर माझ्या घरात कामं करू नको, कोणतरी माणूस ठेव गावात, त्याचा पगार देऊ गावात. सांग काम जायला बरा सांगा.
या राज्याची महाराणी ना, महाराणी, या राज्याची महाराणी ना, तिला तू ओळखते का?
अरे पुढे ओळखते मला काय करतो. या राज्याची महाराणी असा ना आता माझा चेडू असा माझा.
अरे!
तुला नाही ती महाराणी माझी बहीण आहे.
हो,
तू आई आहे ना, मग तुला अगोदर मारतो.
माका वाटलं चेडू म्हणून सांगले का माका बरं म्हणतो, तू माकाच मारू गेलो. माझा चेडू नाही जाता.
ए!
कसा चेडू नाही माझा.
कशी नव्हे म्हणजे कशी?
मी त्याची जन्माची आव नाही, मी कर्माची आव.
कर्माची म्हणजे?
त्याची आव मेली, त्याच्या बापाची दुसरा लगीन केलं आणि त्यांची बायको मी म्हणून.
अरे पण सावत्र आई जायचं.
हो.
मग कुठल्याही आईला वाटतं आपल्या मुलीचं बरं व्हावं, तुलाही वाटत असेल.
त्याचा माझा पटत नाही.
काय? पटत नाही?
मी देवा धर्मावाली.
का पटत नाही?
मी देवा धर्माची भक्ती करणारी. मी भक्ती करते फक्त माझ्या आवची आणि बाबाची, दुसऱ्या देवाची भक्ती करत नाही. ताज्या का माका पटत नाही म्हणून आमचा असा.
हेच मला हवंय.
असं या.
ती जे व्रत करते ना, आज श्रावणी मंगळवार आहे, या व्रतात तू खंड पाड.
चांगला काम कर, पण बोलला तुझे पैसे होय ना?
देणार म्हणजे देणार. हो.
पण तुझा काम झाला का? चल, पाऊस.
पण एकदा व्रतात खंड पडला.